नमस्कार बंधू भगिनींनो, मी सिद्धेश नार्वेकर. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर मी आता चाललोय भांडूपमध्ये. तर भांडूपमध्ये तुम्ही भाऊचं वडापाव या नाव ऐकलंच असतं, तर मी आता तो खाऊक चाललोय. तर वातावरण पण एकदम पावसाचं झाला आणि त्यात वडापाव खाऊक जात आहे. तर मित्रांनो, शिवाजी तलावा थंय भाऊचा वडापाव म्हणून फेमस असं दुकान आहे. तर बघूया, थंय जात आहे मी, तर तुमका पण दाखवते कसा काय जावचा वगैरे. तर मी आता हय भांडूप स्टेशनला, स्टेशनवरतून ईश्वरनगर म्हणून एक ह्या पडता बाहेर येऊसाठी गेट, तर त्या गेटने मी आता बाहेर इलय. तर बघूया, दाखवते, चला. असं शेअरिंगने चाललंय. मीटर ना काका, हे बघा. शिवाजी तलाव आलेलो आहे भाऊचा वडापाव. तर बाहेरून दुकानामध्ये लाईन रांग लागलेली आहे. हे बघा, तुम्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, म्हणजे किती फेमस आहे तो बघा तुम्ही. हे बघा, हे टोकन आहे. तर बघूया. बघूया ना बोला. वडापाव आपलं बनवतो. हा बघा, एवढा मोठा वडापाव आहे. हा बघा. मला इकडे एक दादा मिळालेले आहेत, ते पण इकडचेच आहेत. तर ते इकडे खूप वेळा खातात. हे बघा, हे दादा. तर दादा, इकडे तुम्ही कधीपासून येतात खायला, म्हणजे किती वर्ष वगैरे?
मला अरे 22 वर्ष झाली.
जेव्हापासून आहे तेव्हापासून. मग यांचे पहिले वडील बनवायचे. तर तुम्हाला कसं वाटतं इकडे?
अरे, सुंदर आहे वडापाव.
मुलगा आणि त्यांच्या खूप ब्रांच आहेत इकडे. जेवण वगैरे पण सगळं काय मिळतं, वडापाव वगैरे पण सगळं काय मिळतं. ते बघा, वडापाव बनवायचे, त्यांचा वडापावच बघा किती मोठा आहे. त्यांची पॅकिंग वगैरे सगळं काय किती केवढं आहे ते बघा तुम्ही. हे बघा, त्यांचे टी शर्ट भाऊ हे बनवतायत वगैरे. तर आपलं खाऊ.